नमस्कार मंडळी, मी पल्लवी एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पालकाची एकदम healthy recipe पाहणार आहोत आणि त्याचबरोबर टेस्टीसुद्धा. palak खायला मुलं नको म्हणतात, पण आजची ही रेसिपी इतकी सोपी सुटसुटीत आहे की मुलंसुद्धा आवडीने खातील. चला तर मग या हेल्दी आणि टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. एक जोडी palak घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर असा चिरून घेतला. palak आता एका भांड्यामध्ये काढून घेते. यानंतर आपल्याला लागणार आहे एक कांदा. कांदा बारीक आणि चौकोनी चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, त्यासुद्धा एकदम बारीक चिरून घ्यायच्या आहेत. आता कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं. दोन हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. लसूण घालायचा. लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा गेला की मग त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांदा हलकासा परतून घेतला की त्यामध्ये सगळा palak घालून घ्यायचा आहे. palak घालून एक मिनिटभर परतायचा. मग आपल्याला अंदाज येईल की किती मीठ लागेल. मग यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून palak व्यवस्थित आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. आता गॅस वाढवायचा आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला हा palak तीन ते चार मिनिटांमध्ये शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ शिजवून घेतला तर पालकाची चव कमी होते, त्यामुळे हे बघा अशा पद्धतीने तीन ते चार मिनिटांमध्ये आपण हाय फ्लेमवरती palak चांगला शिजवून घेतलेला आहे. आणि आता इथे आपण गॅस बंद करूया. कढईमध्ये मी दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. याला चणा डाळीचं पीठसुद्धा म्हणतात. हे आपल्याला कोरडंच इथे भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजून घेतलं की काढून घेतले, त्यामध्ये तेल घातलं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये पुन्हा अर्धा चमचा जिरं घालून घेतलं आहे. जिरं चांगलं फुललं गेलं की त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या पुन्हा बारीक चिरून घालून घ्यायच्या आहेत. लसूण भरपूर घातल्यामुळे या पालकाची चव खूप छान लागते, टेस्टी होतो. आता हे बघा, लसूण चांगला इथे परतून घेतला की त्यामध्ये आता आपण घातलेला आहे एक मोठा कांदा, तो सुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे. आता कांदा आणि लसूण आपण इथे चांगलं परतून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने कांद्याचा कच्चेपणा गेला पाहिजे आणि गुलाबी रंगावरती परतून घेतला. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. एक छोटा चमचा हळद घातली, लाल तिखट घालून घ्यायचं आहे. एक मोठा चमचा मी धनेपूड घालून घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले या तेलामध्ये छान असे परतून घेऊया. आणि यानंतर एक मोठा चांगला पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतला आणि तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. याच्याऐवजी तुम्ही टोमॅटोची पेस्ट करून घेतली किंवा प्युरी करून घेतली तरीही चालेल.
आता हे एक टोमॅटोचा चांगला कच्चेपणा गेला पाहिजे आणि मग यामध्ये आपण मीठ घालून घेऊया, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होईल आणि शिजला जाईल, टोमॅटोचा आंबटपणासुद्धा जाईल. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळे मसाले, कांदा, टोमॅटो छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण भाजलेलं जे बेसन आहे ते घालून घेऊया. बेसन पीठ घालून घा घ्यायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित इथे एकत्र करून घ्यायचं. बेसन पीठ छान असं एकत्र केल्यानंतर मग यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास गरम पाणी घालून घ्यायचं आहे. अर्धा ग्लास गरम पाणी घालून घेतल्यानंतर छान असं एकत्र करायचं. आता यामध्ये घालून घेऊया एक छोटा चमचा गरम मसाला. याचबरोबर आपल्याला एक चमचा कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. यामुळे या लसुणी पालकची चव एकदम छान होते, दुप्पट अशी वाढते. तर सगळं आपण एकत्र करून घेतलेलं आहे, चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि मसालेसुद्धा तेल सुटेपर्यंत चांगले परतून घेतलेले आहेत, त्यामुळे टेस्ट एकदम छान लागते. आता यामध्ये आपण जो आधी शिजवून घेतलेला palak आहे तो सुद्धा घालून घ्यायचा, एकत्र करायचा. हे बघा, अशा पद्धतीने palak शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आणि आता कांदा टोमॅटो परतताना सुद्धा मीठ घातलेलं, त्यामुळे आता परत मीठ घालायची गरज नाही आहे. चवीनुसार थोडंसं गरज वाटली तरच मीठ घाला. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. आता एका तडका पॅनमध्ये एक चमचा तूप घ्यायचा आहे. तूप चांगलं तापलं की यामध्ये दोन लाल सुक्या मिरच्या आणि थोडासा लसूण परतून घ्यायचा आणि वरून याची फोडणी द्यायची आहे. एकदम टेस्टी असा आपला हा lasuni palak तयार झालेला आहे. तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ तुम्ही इथे ठेवू शकता. तुपाची फोडणी नक्की द्या. तुपाच्या फोडणीमुळे या लसुणी पालकला एकदम वेगळी आणि छान चव येते. तर याच पद्धतीने आपण केलेला हा lasuni palak तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे नवनवीन मस्त व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.